Amravati जिल्ह्यातील Nandgaon khandeshwar अंतर्गत NS येथील रहिवासी अशोक बारसे हे दिव्यांग असून त्यांचा उदरनिर्वाह मासिक पेन्शन 1500 रुपये व स्वस्त धान्य दुकानात मिळणारे हक्काचे धान्य यावर अवलंबून आहे. असे असताना राशन दुकानदार गुणवंत बाबाराव कणसे यांना कट्ट्यातील धान्य मागितले असता खाली पडलेले झाडझूड केलेले धान्य देऊन जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे तहसील कार्यालयामध्ये दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे. तसेच अशोक बेलसरे यांना नेहमीच दर महिन्याला मिळणारे धान्य आणण्यासाठी गेले असता मशीन बंद आहे, सर्व्हर डाऊन आहे, उद्या येशील असा त्रास दिला जात आहे. तक्रारकर्ते अशोक बारसे यांनी पाटील साहेब असे का करता आमच्यासोबत असे विचारता मी करीन, माझ्याजवळ आमदार आहे, खासदार आहे, माझे कोणी काही वाकडे करू शकत नाही अशा भाषेत बोलत असल्याचे त्यांनी तक्रारीत म्हटले आहे. यापूर्वी 2 वेळा सदर धान्य दुकानदार गुणवंत बाबाराव कणसे यांचे स्वस्त धान्य परवाना रद्द करण्यात आला होता. एकाच कुटुंबातील व्यक्तींना विभक्त दाखवून त्यांच्या नावे वेगवेगळ्या धान्याची परस्पर अफरातफर करून सदर दुकानदार काळ्या बाजारात त्या धान्याची विक्री करत असल्याचे सिद्ध झाल्याने त्या दुकानदाराचे निलंबन करण्यात आले होते. नंतर पुन्हा एकदा हात काळे करून त्याला परवाना देण्यात आला. भ्रष्टाचाराची चटक लागलेल्या या स्वस्त धान्य परवानधारक दुकानदार तेवढ्यावर मानला नाही, पुन्हा त्याने या भ्रष्टाचाराची शृंखला कायम ठेवली आणि गावातील मयत असलेल्या व्यक्तींचे राशन कार्ड चालू ठेवून त्यांच्या नावे परस्पर धान्य उचलून विक्रमी भ्रष्टाचार या महाशयाने केला. गावकऱ्यांनी त्रस्त होऊन याची तक्रार तहसील कार्यालयात केल्यानंतर त्यांचे सदर दुकानदारास पाठबळ असल्याचे लक्षात आले. परंतु गावकरी ठाम राहिल्याने आणि प्रचंड संघर्ष केल्यानंतर गुणवंत बाबाराव कणसे याचा परवाना रद्द केला. परंतु या भ्रष्टाचारात खूप मोठी साखळी असल्याने वरिष्ठांचा वरदहस्त आणि परवानधारकाच्या डोक्यावर असल्याचे स्पष्ट होते, म्हणून पुन्हा एकदा यालाच परवाना देण्यात आला. अशा या भ्रष्टाचारी रेशन धान्य दुकानदाराला इतका अभय कसा दिला जातो याचा शोध व्हायला हवा असा गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात अनेक मोठे मासे गळाला लागतील हे मात्र खरे. तुतार्स तक्रारदार अशोक सूर्यभान बारसे हे दिव्यांग असल्याचे त्यांना व्यवस्थित राशन देऊन घरापर्यंत सुखरूप पोहोचवण्याची जबाबदारी ही राशन दुकानदाराची होती. तेव्हा त्यांनी राशन दुकानदाराचा परवाना रद्द होण्याची मागणी केली असून मला न्याय देण्यात यावा ही मागणी तहसीलदाराकडे आपल्या तक्रारीत केलेली आहे. मागणी मान्य न झाल्यास ते स्वतः आमरण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. Uttam Bramhanwade, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
मी अशोक बारसे, राहणार नस. मी अपंग, दोन्ही पायाने अपंग असून मला निराधार पेन्शनवरून राशन कार्ड याच्याच भरोश्यावर माझं काम आहे. मी अनाथ असल्यामुळे मला कोणी नाही. गैरअर्जदार गुणवंत बाबाराव कनसे, स्वस्त धान्याचे दुकानदार, यांना मला वारंवार जाऊन 4 महिन्यापासून कंट्रोल दिलं नाही, तुझं कार्ड बंद झालं म्हणून सांगितलं. मे महिन्यात मी झाडझुडीचं कंट्रोल दिलं, तुमची महाराची जात नाही, हेच कंट्रोल असं खाल्लं पल्लं पुल्लंच खात असते असं मला सांगून धमकून तेच मला माझ्या मोजून जर म्हणजे घराकडे घेऊन आलो. त्याच्यानंतर बरेचदा मी कंट्रोलला गेला असता त्यांना सांगितलं का तुझे का राशन बंद झालं, माझे आमदार खासदार कुणीच काही करू शकत नाही, म्हणून मंत्री तंत्री माझ्याजवळच आहे, तू आजान होईन ते करून की तुझं कंट्रोल बंद झालं, याच्यासमोर जर आलं तर जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही, असं धमकावून मी घराकडे वापस आलो. 2 वेळा तहसील कार्यालय का तक्रार केली, नाही ज्या तक्रारीचं निवारण झालं ठीक नाही, मी आमरण उपोषणाला पण तहसील कार्यासमोर बसणार आहोत.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.